शरद पवारांचे पूर्वाश्रमीचे निकटवर्ती असं जर म्हटलं तर सगळ्यात पहिले डोळ्यासमोर चेहरा उभा राहतो तो म्हणजे दिलीप वळसे पाटील. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दिलीप वळसे पाटील यांचा जो राजकीय प्रवास आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुमचं स्वागत आहे आपल्या शंभर दिवस शंभर राजकारणी या सिरीजमध्ये. तर दिलीप वळसे पाटील यांचा जन्म तीस ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न सालचा. त्यांचा जन्म झाला एका पॉलिटिकल बॅकग्राऊंड असलेल्या एका फॅमिलीमध्ये. बट दिलीप वळसे पाटील यांना राजकारणात एक वेगळी ओळख मिळाली आणि त्यांच्या राजकारणाला सुरुवात झाली ते म्हणजे त्यांनी आपला राजकीय प्रवास ज्यावेळेस शरद पवारांचा पी ए म्हणून त्यांनी ज्यावेळेस स्टार्ट केली त्यावेळेपासून. दिलीप वळसे पाटील यांनी आपली पहिली निवडणूक लढवली ती म्हणजे एकोणीसशे नव्वद साली पुण्याच्या Shirur लोकसभा मतदारसंघातल्या आंबेगाव या विधानसभा मतदारसंघात. दिलीप वळसे पाटील यांनी एकोणीसशे नव्वद साली आपली पहिली निवडणूक लढत किसनराव बंके यांचा पराभव केला आणि तेव्हापासून आतापर्यंत सलग सहा वेळा ते आंबेगाव या मतदारसंघातनं विधानसभेवर निवडून जात आहेत. वळसे पाटील यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत आतापर्यंत अनेक महत्वाची मंत्रिपदे त्यांनी भूषवले. ते महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री होते, त्याचबरोबर उच्च व तंत्र शिक्षण मंत्री देखील ते होते, त्याचबरोबर ऊर्जा मंत्री म्हणून देखील त्यांनी आपला कार्यकाळ बघितला आहे. बट महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री असताना त्यांनी महाराष्ट्राच्या वैद्यकीय जे ऍडमिशन प्रोसेस आहे त्याच्यामध्ये त्यांनी ट्रान्सपरन्सी आणण्यासाठी त्यांनी अनेक महत्वाची काही पावलं उचलली आणि त्यांनी उचललेल्या या पावलामुळं ह्या महाराष्ट्राच्या वैद्यकीय क्षेत्रात जे ऍडमिशन होतात त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ट्रान्सपरन्सी आली. त्याचबरोबर दिलीप वळसे पाटील यांनी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री म्हणून देखील कार्यकाळ केला आणि त्यांच्या या कार्यकाळात त्यांनी Maharashtra knowledge corporation M K C L ची त्यांनी स्थापना केली आणि या एम के सी एलच्या माध्यमातून त्यांनी जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे त्यांच्यासाठी जे अप्रुव्हल पाहिजे ती प्रोसेस त्यांनी सहज आणि इझी केली आणि त्याच्यामुळेच महाराष्ट्राचे जे एम एस सी I टीचे जे सेंटर ते पाच हजारपेक्षा जास्त सेंटर त्यांच्याच कार्यकाळात ते स्थापन होण्यात मदत झाली. त्याचबरोबर दोन हजार नऊ मध्ये गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग आणि पॉलिटेक्निक अवसारी या कॉलेजच्या स्थापनेमध्ये देखील त्यांचा महत्वाचा वाटा राहिला आणि पाच एप्रिल दोन हजार एकवीस पासून ते महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री म्हणून आपला कार्यकाळ बघतात. या सगळ्या राजकीय गोष्टींबरोबर ते Pune जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक चे संचालक ते आहेत. अंदाज समिती महाराष्ट्र शासनाचे चेअरमन देखील ते राहिले. त्याचबरोबर भीमाशंकर सहकारी साखर कारखाना याचे संस्थापक अध्यक्ष देखील ते आहेत. त्यांना त्यांनी केलेल्या संसदेत त्यांनी मांडलेल्या महत्वाच्या विषयांमुळे त्यांना संसदपटू म्हणून देखील त्यांना पुरस्कार हा मिळाला होता. आणि त्याचबरोबर रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिलिंगचे ते सदस्य म्हणून त्यांची निवड झाली. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे ते अध्यक्ष देखील होते. यांसारख्या अनेक गोष्टी करत त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत महत्वाचा आणि मोलाचा वाटा त्यांनी निभावला आहे.